बदलापुरात एका रिक्षा चालकाची दादागिरी पाहायला मिळाली. मुलींना शाळेतून घरी घेऊन जाण्यासाठी आलेल्या पती पत्नी आणि मुलींवर रिक्षा चालकाने हल्ला केलाय. भाऊसाहेब आव्हाड हे पालक आपल्या मुलींना बदलापूरच्या जुन्या पालिकेच्या शेजारी असलेल्या शाळेतून घरी घेऊन जाण्यासाठी आले होते. त्यावेळेस या रिक्षाचालकाची रिक्षा भाऊसाहेब आव्हाड यांच्या कारला खेटून गेल्याने दोघांमध्ये वादविवाद झाले. यावेळी रिक्षाचालकाने रस्त्यावर तमाशा करत भाऊसाहेब आव्हाड यांच्या कारवर दगड टाकून कारची तोडफोड केली. शिवाय त्यांच्या पायावर दगड टाकून त्यांना जखमी केलं. भाऊसाहेब यांच्या दोन मुली आणि त्यांच्या पत्नीला देखील या रिक्षाचालकांना मारहाण करीत शिवीगाळ केली, त्यांच्यावर दगडफेक केली. दरम्यान यात जखमी असलेल्या भाऊसाहेब यांना तात्काळ बदलापुरातील उपजिल्हा रुग्णालयात प्राथमिक उपचारासाठी दाखल करण्यात आलं. प्राथमिक उपचार करून त्यांना उल्हासनगरच्या मध्यवर्ती रुग्णालयात हलवण्यात आलं. या प्रकरणी बदलापूर पूर्व पोलिसांनी घटनास्थळी येऊन सगळी पाहणी केली असून रिक्षाचालकाच्या विरोधात गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू आहे. दरम्यान रिक्षाचालक मी या बदलापुरातील गाववाला आहे, मी तुम्हाला चाकूने भोसकीन असं म्हणत या कार चालकाच्या पत्नीवर दादागिरी करत होता, असा आरोप जखमी भाऊसाहेब यांच्या पत्नीने केलाय. शिवाय माझ्या मुलींना आणि मला शिवीगाळ करत मारहाण केल्याने आम्हाला आता या रिक्षाचालकापासून धोका आहे, त्यामुळे या रिक्षाचालकावर कारवाई करण्यात यावी अशी मागणी भाऊसाहेब यांच्या पत्नीने केली आहे.
अहो, आम्ही शाळेतून मुली घेऊन चाललो होतो आणि ते रिक्षावाला चालला होता, म्हणजे आतमध्ये चालला होता आणि आमच्याच गाडीला घासलं आणि हे बोलले गाडीला घासलं तर लगेच हानमार करायला लागला. हानमार केला त्यांनी, काय केलं, दगड घेतला आणि यांच्या पायावर असं ठेचला.
अरे बापरे, मोठा दगड होता?
हा. हो, मोठा दगडच टाकला असा.
मग आता भरपूर लागला त्यांना.
भरपूर लागले, टाके वगैरे टाकले आता भरपूर. हात पण फ्रॅक्चर झालाय, भरपूर मारले.
काय नाव आहे दादा?
आणि पुरी गाडीत होते एकट्याच. गाडी बाजूला लावलेली ना, तर गाडीत जाऊन एकट्या पुरीला दगड मारला त्यांनी, दगड गाडीवर दगड टाकले.
काय नाव आहे दादाचं?
भाऊसाहेब आव्हाड. आणि मला पण शिवीगाळ केली, हानमार केली मला पण.